Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
देवळाच्या उमराणे परिसरात पावसाचा हाहाकार. दोन वेगवेगळ्या घटनेत दोन जण ठार. कांद्याचे शेडचे पत्रे उडून लाखो रुपयांचा कांदा भिजला. देवळाच्या उमराण्या व तिसगाव परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं अक्षरशः हाहाकार घातला. उमरांच्या कांदा व्यापाऱ्यांच्या शेडमध्ये पावसामुळे बचावासाठी थांबलेल्या पिता पुत्रांवर वादळी वाऱ्यानं कांद्याचं शेड कोसळून देविदास आहिरे हे 40 वर्षीय इसम ठार झाले, तर भाऊराव आहिरे जखमी झाले. दुसऱ्या एका घटनेत तिसगावच्या इंदिरानगर परिसरात वीज कोसळून आकाश देवरे हा 20 वर्षीय तरुण मृत्युमुखी पडला व एक बैलही ठार झाला आहे. उमराणे परिसरात दोन शेतकऱ्यांच्या कांद्याच्या शेडचे पत्रे उडाल्यानं कांदा भिजून लाखो रुपयांचं नुकसान झालं, तर वादळी वाऱ्यानं अनेक घरांचे छताचे पत्रे उडाले. झाडे उमजळून वाहनांवर पडल्यानं नुकसान झालं. विजेचे खांबही कोसळल्यानं वीज पुरवठा देखील खंडित झाला होता. प्रशासनाकडून नुकसानीचा पंचनामा करण्यात येत आहे. वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya news, Deola.